महिला संघर्ष समिती अध्यक्ष श्रीमती रीना जाधव यांच्या वाढदिवसाच्या निमित्त मुंबई, ठाणे, कल्याण, पुणे सहित अनेक ठिकाणी जोरदार प्रकारे जन्म उत्सव साजरा करण्यात आला. त्यातच मुंबई सांताक्रूझ येथील एअर इंडिया मॉडेल स्कूलमध्ये असंख्य कार्यकर्त्यांच्या उपस्थित असून विशेष अतिथी श्री राज काळे व जितू गुप्ता यांच्या हस्ते समितीच्या सल्लागार श्री रितेश गोसावी, बशीर शेख, शहाजी माने, शशिकांत साळुंखे सहित नवनिर्वाचित आघाडी महिला पदाधिकारी यांची उपस्थिती होती. या कार्यक्रमात लहान मुलांचे बुक वाटप करण्यात आले आणि रीना जाधव यांना सर्वांनी भरपूर आशीर्वाद देत सत्कार केला गेला. पाहूया तर व्हिडिओमध्ये सर्वांनी कशा प्रकारे आपले मनोगत व्यक्त करत महिला संघर्ष समितीच्या पुढील वाटचाली करता शुभेच्छा देत आपले मार्गदर्शन केले.
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to Reenatai. Happy birthday to you.
पाठीमागच्यांचा आवाज येत नाही. सर्वांना नमस्कार. सर्वप्रथम सर्व महिलांचा मी खूप आभारी आहे की त्यांच्या दैनंदिन जीवनामधली जी काय कामं आहेत, जे काय अडचणी आहेत, जे काय प्रॉब्लेम्स आहेत, जे काय विवंचना आहेत, त्या बाजूला ठेवून आज तुम्ही या ठिकाणी आलात, त्यासाठी एक जोरदार टाळ्या होते. कारण काय माहित आहे, माझ्या ऑफिसमध्ये मीटिंग झाली, साळुंके साहेब, रीना मॅडम आणि मी, आम्ही मीटिंगला बसलेलो की बाबा कार्यक्रमाचं स्वरूप कसं असावं काळे साहेब. तर मॅडमना मी सुचवलं की म्हटलं मॅडम, टेबल जो आहे आपला हा लेवलवरच पाहिजे. बोलो, हा टेबल जो आहे आपला हा लेवलवरच पाहिजे, ना वर ना खाली. कारण आज रीनाताई जाधव यांनी इतका संघर्ष करून ज्या महिला जोडल्या ते त्यांच्यासोबत आहेत. त्यांना असं वाटलं नाही पाहिजे की बाबा आज रीनाताई जाधव आज आम्हाला घेऊन आज वरच्या जागेवर जात आहे. आज ही जी NGO आहे, ही जी संघर्ष समिती NGO आहे, ही फक्त आणि फक्त महिलांची आहे जे त्यांच्यासोबत काम करत आहेत. कारण जोपर्यंत आपण एक दुसऱ्याचे दुःख, एक दुसऱ्याचे विचार ऐकत नाही किंवा त्यांचा सामोरे जात नाही, तोपर्यंत आपण कोणतीच NGO चालवू शकत नाही असं मला वाटतं. कारण मी कित्येक वर्ष झाले अनेक NGO बघितल्या, अनेक NGO साठी आपण सहकार्य देखील करतो, बऱ्याचशा गोष्टी आपण करतो, परंतु गेले 4 वर्ष झाले मी महिला संघर्ष समिती जॉईन केली आणि मला रीनाताई जाधव यांनी ॲडवायझर म्हणून मला पद दिलं. त्यानंतर मी विविध क्षेत्रांमध्ये रीनाताईंसोबत जातो, पोलीस स्टेशन असो, म्हाडाचं ऑफिस असो, SRA असो, पण त्यांची जी बोलण्याची भाषा आणि त्यांची जी ताकद आहे ती फक्त आणि फक्त आता तुम्ही ज्या महिला आहेत ना त्यांच्यासोबत, त्यामुळे त्यांना आली. आणि आज त्या मॅडम कोणत्याही ऑफिसमध्ये जाऊ दे, समोरच्याला हलवून टाकतात. हलवून टाकतात म्हणजे काय, फक्त असं असं नाही, असं गदा गदा हलवून टाकतात. का? कारण तुमचं सर्व महिलांची जी जिम्मेदारी त्यांनी घेतली आहे, एखाद्या महिलेचं कोणतंही छोटं काम असो, कोणतंही मोठं काम असो, त्या मनापासून करतात आणि ते काम होतं. त्यामुळे त्यांचं मी एक बघितलं, त्यामध्ये जी पॉवर आहे ती तुमच्यासाठी ते वापरतायत, ती आयुष्यभर खूप मोठ्या संख्येने तुमच्या महिला जॉईन हो तुम्हाला आणि खूप मोठ्या हो मॅडम, आणि आम्ही तर त्यांच्या सोबतच आहे. आणि रीनाताई जाधव मॅडमच्या वाढदिवसाचे औचित्य साधून आज जे स्नेह संमेलन आपण शशिकांतजी साळुंके साहेबांच्या निमित्ताने आज इथे आयोजन झालं, त्यासाठी शशिकांतजी साळुंके साहेबांचं एक जोरदार टाळ्यांनी स्वागत करत आहे. कारण जो दिखता है वही बिकता है. त्यामुळे प्रथम साळुंके साहेबांना वाटलं की बाबा महिला येत आहे, थोडा लेट होतोय, पावसाचा गोंधळ होता सकाळपासून, तर येतील की नाही, त्यामध्ये मेगा ब्लॉक पण आहे, तरी पण आपला हॉल हा 80% भरलेला आहे. त्यामुळे शशिकांत साळुंके साहेबांनी एक मोठ्या मनाने आज एक चांगला हॉल आणि एक चांगली बैठक आज या ठिकाणी उपस्थित करून दिली, त्यासाठी मी महिला संघर्ष समितीच्या माध्यमातून त्यांचे आभार व्यक्त करतो. तसेच माझा मी परिचय दिला नाही, सर्व आपल्या NGOच्या बाबतच बोलतोय. मी रितेश सुनील गोसावी, सांताक्रूजला राहतो. गेले 5 वर्ष झाले महाराष्ट्र पोलीस बॉईज संघटनेसाठी काम करतो. मी इथला मुंबई अध्यक्ष आहे आणि कोकण विभाग संपर्क प्रमुख आहे आणि महिला संघर्ष समितीमध्ये ॲज अ ॲडवायझर म्हणून गेले 4 वर्ष झाले काम करतोय. परिचय सांगायचं म्हणजे काय, आज एखादी महिला, एखाद्या महिलेला काही प्रॉब्लेम असेल, पोलीस स्टेशनचा असो, वैद्यकीय असो, तिचा घरातला असो, आर्थिक असो, शैक्षणिक असो, रोजगाराच्या बाबतीत असो, त्यासाठी महाराष्ट्रात एकमेव अशी संघटना आहे जी महिला संघर्ष समिती ही त्यांच्या पाठीशी ठामपणे उभी राहते. कारण ज्यावेळी तळागाळातली लोक आपल्या सोबत येऊन बसतात आणि आपल्याबरोबर चर्चा करतात की बाबा माझा हे काम आहे, माझा हा प्रॉब्लेम आहे. आज बघा ते मॅडम बसले इथे, 1 2 3 4, चौथ्यामधून तिसरे, जरा हात वर करा मॅडम. ह्यांच्यावरती असा प्रॉब्लेम झालेला ना की ह्यांची डिलिव्हरी झाली आणि डॉक्टरनी यांना मृत म्हणून घोषित केलं. डिलिव्हरी झाली आणि थोडा रक्तस्राव झाला आणि त्यांना मृत म्हणून घोषित केलं, परंतु तो जिवंत आहे.
मुलगा मुलगी झाली ना मॅडम तुम्हाला? हा. तर त्यांचा प्रश्न आपण आता घेतलाय की बाबा ब्रह्मकुमारी हॉस्पिटल ना, गोविंदनगर हॉस्पिटल, मालाडमधलं गोविंदनगर हॉस्पिटल, त्या प्रशासनाने एका महिलेवरती इतका अन्याय केला की तिला मृत घोषित केलं आणि त्यांच्या पाठीमागे उभं राहून आज आम्ही तिथे पत्रव्यवहार केलाय आणि या महिलेला BMC मध्ये कामाला लावणार म्हणजे लावणार ही शपथ घेतली. कारण का हे जे काम जे आहे ना काम, हे फक्त आपण मोठमोठे बॅनर, मोठमोठे फ्लॅक्स एवढं लावून आपण करत नाही. आपण जे काम करतोय ते कुठून? ग्राउंड लेवलवरून करतोय. कारण त्यासाठी आज जी ग्राउंड लेवलची माणसं आपण जी बसलोय आपण सर्व, जे काही तुमचे प्रॉब्लेम आहेत रीनाताई तुमच्यासाठी आहेतच. पोलीस स्टेशनचा काय विषय असू दे, नवरा बायकोंची भांडणं असू दे, तुमचा ॲडव्होकेट म्हणजे जे काही वकिलीचा काही प्रॉब्लेम तुमचा असेल तर रीनाताई जाधव सॉल्व्ह करून देतील. त्याच्या व्यतिरिक्त महाराष्ट्रामध्ये धर्मादाय आयुक्तालयाच्या मार्फत मोफतमध्ये शस्त्रक्रिया होतात. तर या शस्त्रक्रियांचा लाभ घेण्यासाठी रीनाताई जाधव गेले 3 वर्ष झाले संपूर्ण मुंबईमध्ये व संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आरोग्य सेवा देत आहेत. अजूनपर्यंत मुंबईमध्ये 5000 लोकांचे मोतीबिंदूचे ऑपरेशन रीनाताई जाधव यांच्या माध्यमातून मोफतमध्ये झाले. त्यासाठी एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ दे. त्या व्यतिरिक्त 100 लोकांचे एन्जिओग्राफी, एन्जिओप्लास्टी रीनाताई जाधव यांच्या माध्यमातून मुंबईमध्ये केले गेलेले आहेत. आज कसं असतं, आज एखादा व्यक्ती गरीब आहे, आज कोरोनानंतर सर्वांची हालत खराब झालेली आहे. भले तो कोरोनामध्ये एकच फक्त टिकले गव्हर्नमेंट सर्वंट, बाकी सर्वांचे प्रॉब्लेम चालू फायनान्शियल. तर त्यावेळी जर एखादी बाई आपल्यासाठी जर उभी राहते तर तिच्या घरातली लोकांचा बघण्याचा दृष्टिकोन त्यांच्यासाठी चेंज होतो. आज एखाद्याच्या घरातलं तुम्ही मोतीबिंदूचं, आईचं त्याच्या मोतीबिंदूचं ऑपरेशन करून द्या, 20,000चा खर्च येतो, मोफत होतो, आयुष्यभर तुम्हाला विसरणार नाही. आणि हे काम रीनाताई जाधव यांनी गेल्या 4 वर्षामध्ये मुंबईमध्ये, महाराष्ट्रामध्ये केलं. यासाठी जोरदार टाळ्या होऊन जाऊ. त्यानंतर अजून एक केस सांगतो तुम्हाला. हल्लीचेच आहे, आम्ही कोकिळाबेनमध्ये त्यांचं उपचार मोफतमध्ये करून दिला, माफक दरात करून दिला. त्यांना 17 लाख रुपये, 18 लाख रुपये सांगितलेले कोकिळाबेन रुग्णालयाने. तर आम्ही ताईंकडे आला विषय, ताईने सांगितलं असा असा विषय आहे. तर मी बोललो ठीक आहे, आपल्या कार्यालयात या सांताक्रूजला घेऊन त्यांना त्यांचं आपण करून देऊ. मीरा रोडलाच राहणारी व्यक्ती होती आणि अतिशय गरीब अशी व्यक्ती होती. तर 17 ते 18 लाख रुपये कोकिळाबेन हॉस्पिटलमधून सांगितले गेले, त्यातला अर्धा खर्च आपण माफ करून दिला. आज मीरा रोडमध्येच राहते ते कुटुंब. आज मीरा रोडमध्ये कधी पण मॅडम जातात तेव्हा ते असे पाया पडतात. का पाया पडतात? त्यांचे पैसे वाचले म्हणून नाही, की एखादा व्यक्ती, एखादा माणूस आज प्रत्येक जण प्रत्येकाच्या संसारामध्ये, प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये बिझी आहे, परंतु आपल्यासाठी त्यांनी वेळ काढून आज तिकडे हॉस्पिटलला जी फाईट केली आणि त्यासाठी त्यांचं जे बिल कमी झालं त्यासाठी.